सह्याद्री संस्थेच्या नान्नज दुमाला येथील श्री संत ज्ञानेश्वर माऊली विद्यालयात वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ, विविध गुणदर्शन कार्यक्रम नुकताच उत्साहात पार पडला असल्याची माहिती विद्यालयाचे मुख्याध्यापक विलास नडे यांनी दिली आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सह्याद्री बहुजन विद्याप्रसारक समाज संस्थेचे सहसेक्रेटरी दत्तात्रय चासकर हे होते. याप्रसंगी सह्याद्री सं शिक्षण संस्थेचे संचालक बाबासाहेब कडनर, रजिस्ट्रार बाबुराव गावंदे, स्थानिक स्कूल कमिटीचे व्हाईस चेअरमन विठ्ठल गायकवाड, सदस्य विनायक गुंजाळ, नारायण चत्तर, दिनकर चत्तर, अमृतवाहिनी बँकेचे संचालक कचरूफड आदींसह मान्यवर यावेळी उपस्थित होते. दत्तात्रय चासकर व बाबुराव गावंदे यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणाचं महत्त्व सांगत विविध गोष्टींच्या माध्यमातून अनमोल मार्गदर्शन केले आहे. अहवाल वाचन मुख्याध्यापक विलास नडे यांनी केले. सकाळी पाहुण्यांच्या शुभहस्ते क्रीडा तसेच विविध क्षेत्रात प्रावीण्य मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना ट्रॉफी, ढाल तसेच प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले आहे. ट्रॉफी सौजन्य शिक्षणप्रेमी इंदुबाई दशरथ पाडेकर यांच्या कुटुंबियाकडून लाभले आहे. याप्रसंगी संध्याकाळी विद्यालयातील विद्यार्थ्यांचे विविध गुणदर्शन कार्यक्रम संपन्न झालेत. सुभाष वारुंगशे यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. आभार प्रदर्शन कला शिक्षक सुनील वाकचौरे यांनी केले, तर सूत्रसंचालन वसंत बोडके व बाळासाहेब पिंगळे यांनी केले आहे. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी ज्येष्ठ शिक्षक शशांक खोजे, क्रीडा शिक्षक पंडित काळे यांचे सहकार्य लाभले, तर सर्वच शिक्षक, शिक्षकेतर वृंदांनी हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी अथक परिश्रम घेतले आहेत.